नमस्कार, मी Vaishnavi Pawar, आपलं सर्वांचा चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर चला आजच्या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक उकडलेलं आलू घेतलेलं आहे. आता आपल्याला याला एकदम छान प्रकारे किसून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी याला किसून घेतलेलं आहे. आता आपण यात टाकणार आहोत एक चिरलेला कांदा, सोबतच 2 ते 3 चिरलेल्या हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या टाकल्याच्या नंतर आपण यात टाकणार आहोत थोडीशी हल्दी पावडर, सोबतच अर्धा चमचा जिरा. जिरा टाकल्यानंतर आपण यात टाकणार आहोत अर्धा चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर टाकल्याच्या नंतर आपण येथे टाकणार आहोत अर्धा चमचा किचन किंग मसाला, सोबतच 1 चमचा कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीला आपल्याला हाताने क्रश करून यात ॲड करायचं आहे. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर आपण याच्यात टाकणार आहोत 1 चमचा मीठ. मीठ तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग क्वांटिटी कमी जास्तसुद्धा करू शकतात. आता आपण यात पाणी टाकणार आहोत. तर बघा आपल्याला या प्रकारे थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि मॅशलरच्या मदतीने या प्रकारे याला मिक्स करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला यात थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता आपण यात टाकणार आहोत 1 कप गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ टाकल्याच्या नंतर आपण वापस यात थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि या प्रकारे याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर या प्रकारे आपल्याला यात थोडं थोडं पाणी ॲड करूनच याचे एकदम सॉफ्ट असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये कंटिन्यू मिक्स करत जायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं सुपर टेस्टी बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही कन्सिस्टी बघू शकता, याच कन्सिस्टीचं आपल्याला बॅटर बनवून रेडी करायचं आहे. गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे आणि यात 1 चमचा तेल टाकलेला आहे. तेल हलकंसं गरम झालं की 1 चमचा हे बॅटर टाकायचं आहे. बॅटर टाकल्यानंतर आपल्याला याला व्यवस्थित सेट करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता चमच्याच्या मदतीने आपल्याला याला एकदम छान असं सेट करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला व्यवस्थित खरपूस असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एका साईडने हे एकदम छान प्रकारे फ्राय झालेलं आहे. याच पद्धतीने आपण याला दुसऱ्या साईडने सुद्धा फ्राय करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडने सुद्धा हे किती छान प्रकारे फ्राय झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याला मी अलटून पलटून दोन्ही साईडने खरपूस असं फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण याला एक प्लेटमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता आपला सुपर टेस्टी आणि झटपट बनणारा नाश्ता बनवून रेडी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल
तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.